महोदय, माझी विनंती अशी आहे की सभागृहामध्ये
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या.
महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त बळी,
अरे सर्वीकडेच आहेत ना हो, थांबा.
महाराष्ट्रात सर्वात जास्त बळी आम्ही अनुभवलेत. अध्यक्ष महोदय, मला ऐका जरा हो, मी बसू का खाली? 55 लोक मेलीत, 55 लोक मेलीत.
बोला.
हो ऐका हो अध्यक्ष महोदय, 55 लोक मेलीत.
आता
हे ऐका बाबांनो, 55 लोक मेलेत अध्यक्ष महोदय. जुन्नर तालुक्याबरोबर महाराष्ट्र सेन्सिटिव्ह झालेला आहे, मान्य आहे.
प्रश्न विचारा.
प्रश्न विचारतो पॉइंटेड आणि प्रश्नाचं उत्तर सुद्धा अतिशय सुंदर आहे, ऐकून घ्या. अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांना हात जोडून विनंती करतो, अतिशय संवेदनशील मंत्री आहे या खात्याचे. मी आपल्याला सांगतो, भास्करराव ऐकून घ्या, 55 लोक जुन्नरमध्ये मेली आणि आता संपूर्ण महाराष्ट्रावर धुमाकूळ चालू आहे. पण माझी तुम्हाला पॉइंटेड प्रश्न दोनच आहे. एक, तुम्ही किती उपाययोजना करा काही त्याने फरक पडणार नाही. सरकारी वेळ, सरकारी पैसा मेहरबानी करून वाया घालू नका. दोन गोष्टी, सगळ्यात पहिले गिरीश भाऊ, मी आपल्याला सांगतो, दोन रेस्क्यू सेंटर ज्याच्यामध्ये 1000 नर बसतील, नर आणि 1000 मादी. पकडल्यानंतर कळतंय नर कोण आणि मादी कोण. एक जुन्नर तालुक्यामध्ये म्हणजे पुणे जिल्ह्यात आणि एक फॉरेस्टच्या जागा पण आहेत, आम्ही आयडेंटिफाय केल्यात, आपल्या अधिकाऱ्यांनी CCFने आयडेंटिफाय केलेल्या आहेत. आणि एक अहिल्यानगरमध्ये, दोन ठिकाणी हे रेस्क्यू सेंटर 1-1 हजार लोक बसतील असे, ते तातडीने 3 महिने म्हणजे 90 दिवसांच्या आतमध्ये पूर्ण करा. त्यांना खायला घाला आतमध्ये, त्यांच्यासाठी एक हॉस्पिटल बनवा. एकही माणूस महाराष्ट्रामध्ये मरता कामा नये. एक बळी जाणं म्हणजे संपूर्ण कुटुंब देशोधडीला लागल्यासारखं आहे. अध्यक्ष महोदय, मी कळकळीची हात जोडून विनंती करतो राज्याला, सगळ्यात गंभीर बाब आहे, रेस्क्यू सेंटर 90 दिवसाच्या आतमध्ये हे चालू करा, त्यांना खायला घाला, त्यांना उचला, एवढी विनंती करतो.
चला. चला चला.
धन्यवाद.